नमस्कार, मी सविता. सविता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. छान खमंग आणि खुसखुशीत ही तिळगुळ पोळी बनवून तयार होते आणि 8 ते 10 दिवस अगदी आरामशीर टिकते. चला तर तिळगुळाची पोळी कशी बनवायची ते पाहूया. तर या वाटीने मोजून मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ या ताटामध्ये टाकूया आणि त्याच वाटीने पाव वाटी बेसन पीठ यामध्ये टाकूया. तर साधारण 3 ते 4 चमचे हे बेसन पीठ आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटी कडकडीत गरम केलेलं तेल यामध्ये टाकूया. आता तेल गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया आणि आता हलकंसं कोमट झालं की मग हाताने मिक्स करून घेऊया. आता पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे, त्यामुळे काय करायचं तर हे पीठ दोन्ही हातांच्या मध्ये असं चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होईल तर आपली तिळगुळाची पोळी छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होईल. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर पहा, दोन्ही हाताच्या मध्ये हे पीठ असं चोळून घ्यायचं, म्हणजे मग पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जातं आणि आपली पोळी छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होते. तर पहा, तेल पिठामध्ये मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि या पिठाची अशी मूठ वळली जाते, याचा अर्थ तेलाचं प्रमाण पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण चपातीचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं नाही, तर पुरीसाठी जसं पीठ मळतो ना अगदी त्याच पद्धतीने घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, सैल पीठ मळून घ्यायचं नाही. तर असं थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते.
तर हे पहा, इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. जसं पुरीसाठी पीठ मळतो ना तसं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठावर थोडंसं तेल टाकूया आणि तेल पिठाला व्यवस्थित लावून घेऊया. आणि आता पिठावर झाकण ठेवून हे पीठ आपण एक 15 ते 20 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण पोळीतल्या सारणाची तयारी करून घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली छानपैकी गरम झालेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंद करूया आणि कढईमध्ये 2 वाट्या तीळ टाकूया. तर ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे तीळ भाजून घ्यायचे. तर इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे गावरान तीळ आहेत, कारण हे तीळ पॉलिश केलेल्या तिळापेक्षा चवीला जास्त छान लागतात. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे तीळ एकसारखे असे हलवून घेऊया, म्हणजे ते सगळीकडून एकसारखे भाजले जातील. आणि फार वेळ तीळ भाजायचे नाहीत, नाहीतर मग ते कडवट लागतात. तर पहा, इथे आपले तीळ चटचट उडायला लागलेले आहेत, म्हणजे तीळ आपले छानपैकी भाजलेले आहेत आणि तीळ भाजलेल्याचा छान सुगंध पण येतोय. आता गॅस बंद करूया आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. आता ज्या वाटीने आपण 2 वाट्या तीळ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा उलथन्याने असे सतत हलवत राहायचं, म्हणजे ते सगळीकडून एकसारखे भाजले जातात. आणि शेंगदाणे हे मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत भाजले जातात. जास्त मोठ्या आचेवर जर का शेंगदाणे भाजलेत ना तर ते फक्त वरवर भाजले जातात आणि आतून मात्र कच्चे राहतात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. आणि आता शेंगदाणे सुद्धा आपले छानपैकी भाजलेले आहेत. हे पहा, याची साल अगदी सहज निघते आणि आतपर्यंत हे छान खमंग आणि खुसखुशीत भाजले. तर आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे सुद्धा एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजून घेऊया.
खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवायची आणि मंद आचेवर हे खोबरं भाजून घ्यायचंय. एकसारखं हे खोबरं असं हलवून घ्यायचं म्हणजे ते सगळीकडून एकसारखं भाजलं जातं आणि करपत देखील नाही. तर पहा, खोबरं पण छानपैकी हलक्या तांबूस रंगावर भाजलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे खोबरं एका प्लेटीमध्ये काढून थंड करून घेऊया. आता ज्या वाटीने आपण तीळ, शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेऊया आणि हे बेसन पीठ सुद्धा भाजून घेऊया. तर बेसन पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे काय होतं तर सारणाला बाइंडिंग छान येतं आणि पोळीमध्ये सारण सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. तर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे बेसन पीठ भाजून घेऊया. तर पहा, बेसन पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे. पीठ भाजलेल्याचा छान सुगंध येतोय, म्हणजे इथे आपलं बेसन पीठ अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे बेसन पीठ सुद्धा एका प्लेटीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता काय करूया तर हे तीळ, सुकं खोबरं आणि बेसन पीठ हे एकत्र करून घेऊया. हे तीळ, सुकं खोबरं आणि बेसन पीठ आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता सुरुवातीला आपण शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे शेंगदाणे टाकूया. आणि आता मिक्सर चालू बंद करत हे शेंगदाणे बारीक करून घेऊया. शेंगदाण्याची एकदम बारीक पावडर तयार करायची नाही, नाहीतर शेंगदाण्याला तेल सुटतं. त्यामुळे मिक्सर बंद चालू करत हे शेंगदाणे थोडेसे रवाळ बारीक करून घेऊया. तर पहा, शेंगदाणे मी इथे छानपैकी बारीक करून घेतलेले आहेत. याची पावडर बिलकुल केली नाहीये, थोडेसे रवाळ आहेत. त्यानंतर ताटामध्ये जे आपण तीळ, सुकं खोबरं आणि बेसन पीठ एकत्र करून घेतलेलं आहे ते सुद्धा मिक्सरमध्ये फिरून घेऊया.
तर पहा, तीळ, सुकं खोबरं आणि बेसन पीठ मिक्सरमध्ये छानपैकी फिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे जे शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते ते यामध्ये टाकूया आणि यामध्ये 1 चमचा वेलदोडे पूड टाकूया, अर्धा चमचा सुंठ पूड आणि थोडीशी जायफळ किसून टाकूया. जायफळमुळे गुळाच्या प्रत्येक पदार्थाला खूप छान सुगंध येतो आणि चव पण खूप छान येते. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण इतर सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी, तर अशा 2 वाट्या गूळ मी इथे घेतलेला आहे. गूळ किसून घेतला म्हणजे सारणामध्ये तो अगदी व्यवस्थित मिक्स होतो. पण जर का गुळाचे खडे राहिले तर पोळी लाटताना ती पोळी फुटू शकते, त्यामुळे गूळ हा किसूनच घ्यायचा किंवा मग चाकूने अगदी बारीक चिरून घेतलात तरीही चालेल. आणि मी इथे 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, पण तुम्हाला पोळी थोडीशी कमी गोड हवी असेल तर गूळ थोडा कमी वापरलात तरीही चालेल. आता गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, गूळ इथे अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता हे सर्व साहित्य पुन्हा मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडंसं टाकून एकजीव करून घेऊया. तर पहा, हे मिश्रण मी मिक्सर चालू बंद करत छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे, छानपैकी एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढूया आणि राहिलेलं जे सारण आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने एकजीव करून घेऊया. तर पहा, इथे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरून छानपैकी एकजीव करून घेतलेला आहे आणि इथे आपले तिळपोळीचे सारण बनवून तयार आहे. तर याचे तुम्ही लाडू सुद्धा बनवून खाऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. मिश्रणाला बाइंडिंग सुद्धा अगदी व्यवस्थित आलेलं आहे, त्यामुळे लाडू पण बघा अगदी चटकन बनून तयार झाला.
आणि हे मिश्रण 3 महिने तरी हवाबंद डब्यात अगदी आरामशीर टिकतं. त्यामुळे जेव्हा वाटेल त्यावेळी तुम्ही या मिश्रणाचे लाडू किंवा पोळी बनवून खाऊ शकता. आणि आता याची आपण पोळी बनवायला सुरुवात करूया. आणि आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. पिठावरचं आपण झाकण काढूया आणि हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर साधारण लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा काढून घेऊया. राहिलेलं पीठ झाकून ठेवू, म्हणजे मग ते हवेने कडक होणार नाही. आता हा पिठाचा गोळा तांदळाच्या पिठामध्ये बुडून घेऊया आणि त्याची वाटी तयार करून घेऊया. मध्यभागी जाड आणि कडेकडेनी पातळ अशी वाटी तयार करून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता या वाटीमध्ये सारण भरून घेऊया. आणि आता वाटीच्या या ज्या कडा आहेत त्या कडा जुळून घेऊया. आणि हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते तुम्ही इथेच दाबून घेऊ शकता किंवा मग बाजूला काढून ठेवलं तरीही चालेल. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला पिठामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आता हा पिठाचा गोळा पुन्हा एकदा तांदळाच्या पिठामध्ये बुडून घेऊया. हलक्या हाताने याला थापून घेऊ, म्हणजे सारण सगळीकडे पसरलं जाईल. आणि आता याला लाटून घेऊया. पोळी अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची, दाबून लाटायची नाही, नाहीतर मग ती फुगत नाही. गरज वाटली तर तांदळाचं पीठ लावून घेऊया. आणि सगळीकडून एकसारखी पोळी लाटून घेऊया. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, पोळी सरसर लाटली जाते आणि ती फुटत नाही. पण तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल.
तर तुम्ही पाहू शकता सारण जे आहे ते पोळीमध्ये सगळीकडे पसरलेलं आहे. तर पहा, सगळीकडून पोळी एकसारखी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपण तव्यावर भाजून घेऊया. पोळी तव्यावर टाकण्याआधी तव्याला तेल लावून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरलात तरीही चालेल. आणि आता पोळी तव्यावर भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर ही पोळी भाजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता पोळीला खालच्या बाजूने बबल्स यायला लागलेले आहेत. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. तर पहा, एका बाजूने पोळी छानपैकी भाजलेली आहे. वरून तेल लावून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता पोळी आपली छानपैकी फुगली आहे. पलटून घेऊया. पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा पोळी आपली छानपैकी भाजलेली आहे आणि छान टम्म फुगली देखील आहे. तर दोन्हीही बाजूने ही पोळी आपली छानपैकी भाजलेली आहे. काढून घेऊया. पहा किती सुंदर पोळी आपली बनवून तयार झाली आहे. आता अशाच पद्धतीने आणखीन एक पोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर साधारण लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा मी काढून घेतलेला आहे. त्याची वाटी तयार करून घेऊया. मध्यभागी जाड आणि कडेनी पातळ अशी वाटी तयार करून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये सारण भरून घेऊया. आणि वाटीच्या या ज्या कडा आहेत त्या त्या कडा सगळीकडून जुळून घेऊया. जे एक्स्ट्राचं वरचं पीठ आहे ते बाजूला काढून ठेवूया किंवा यामध्येच ॲडजस्ट करून घेऊया अशा पद्धतीने. पुन्हा एकदा पिठाचा गोळा तांदळाच्या पिठीमध्ये बुडून घेतलेला आहे आणि आता याला हलक्या हाताने थापून घेऊया, म्हणजे सारण सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल. आणि आता हलक्या हाताने पोळी लाटून घेऊया.
गरजेनुसार तांदळाचं पीठ पण लावून घेऊया आणि सगळीकडून एकसारखी पोळी लाटून घेऊया. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची म्हणजे पोळी छानपैकी फुलते. दाबून पोळी जर का लाटली गेली तर पीठ गुळाला चिटकून राहतं आणि पोळी व्यवस्थित फुगत नाही. त्यामुळे पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. तर पहा, ही पोळीसुद्धा आपली छानपैकी लाटलेली आहे आणि सारण पण तुम्ही पाहू शकता सगळीकडे पसरलेलं आहे. आता ही पोळीसुद्धा आपण तव्यावर भाजून घेऊया. सुरुवातीला तव्याला तेल लावून घेऊया. आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून पोळी भाजून घेऊया. पोळीला खालच्या बाजूने बबल्स यायला लागले की मग पोळीला पलटून घेऊया. तर पहा, पोळी एका बाजूने छानपैकी भाजलेली आहे. तेल लावून घेऊया. तर पहा, ही पोळी सुद्धा आपली छानपैकी फुगलेली आहे. पलटून घेऊया आणि पुन्हा वरून तेल लावून घेऊया. तर पहा, दोन्ही पोळ्या आपल्या छान टम्म फुगल्यात आणि दोन्हीही बाजूने छानपैकी भाजल्या देखील आहेत. काढून घेऊया. तर आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाच्या पोळ्या मी लाटून घेते. तर छान खमंग खुसखुशीत सहज मोडता येतील आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा आपल्या या तिळगुळाच्या पोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा या तिळगुळ पोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. हे पहा, अगदी सहज मोडता येत आहेत आणि पोळीमध्ये सारण पण तुम्ही पाहू शकता सगळीकडे पसरलेलं आहे. हे पहा, आणि सर्व पोळ्या आपल्या छान टम्म फुगल्या देखील आहेत. या तिळगुळ पोळ्या तुम्ही प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता, कारण त्या 8 ते 10 दिवस अगदी आरामशीर टिकतात. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तर एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. चहासोबत, दुधासोबत किंवा मग तुपासोबत ही पोळी तुम्ही खाऊ शकता. नुसती जरी खाल्ली तरी छानच लागते. तर तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला अशा पद्धतीने तिळगुळ पोळ्या नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.